काँग्रेसनं यावेळी राजीव सातव यांच्याऐवजी शिवसेनेतून आलेल्या सुभाष वानखेडे यांना उमेदवारी दिली आहे. तर शिवसेनेनं हेमंत पाटील यांना मैदानात उतरवलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
महागाईचा मुद्दा महत्त्वाचा आहे. आज महागाईनं संबंध देश हा होरपळत चाललेला आहे. वास्तविकता जी काही मोदी सरकारनं आश्वासनं दिली होती जनतेला आणि ज्या आश्वासनावर या देशामध्ये मोदी सरकार आली, आज त्या आश्वासनाची पूर्तता नरेंद्रभाई मोदी आणि मोदी सरकारनं केलेली नाही. त्याच्यामुळं खूप मोठा रोष भारतीय जनता पार्टी आणि सरकारच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी पाहायला मिळते.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, आता हिंगोली जिल्हा झाला परंतु या ठिकाणी मेडिकल कॉलेज झालं असतं तर लोकांना आरोग्यविषयक सुविधा मिळाल्या असत्या. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यांमध्ये जे पाण्याचं नियोजन आहे, आज हा पूर्ण एरिया ड्राय एरिया आहे, याच्यामध्ये हिरवळ निर्माण करायची असेल तर जिथे पाणी अडवणं, छोटे मोठे धरण आणि बंधारे बांधणं आणि पाणी उपलब्ध करून देणं ही काळाची गरज आहे.
यापूर्वीच्या राज्यकर्त्यांनी म्हणावा तेवढा विकास या भागाचा केलेला नाही आहे. आज इसापूर प्रकल्पासारखे प्रकल्प या भागामध्ये सीमेवर बसलेले आहेत, परंतु या भागातनं कॅनल जातात, परंतु त्याचं पाणी शेतकऱ्यांना मिळत नाही. सिंचनाचा मोठा अनुशेष या भागामध्ये, त्याचबरोबर दळणवळणाची साधनं दुर्लक्षित झाल्यामुळं आज इथनं जर महाराष्ट्राच्या राजधानीला जायचं असेल किमान 12 तास इथून लागतात आणि दळणवळणाची साधनं नसल्यामुळं कुठल्याही प्रकारचे उद्योग आज या भागामध्ये आलेले नाहीत. कुठलाही उद्योग नसलेला जिल्हा अशा प्रकारची ओळख झालेली.